हे विक्रीस आणलेले खोंड आहेत. हे सकाळ सकाळ येऊन घेतलेले खोंड आहेत. पाहू शकता मगाशी तो खोंड दाखवलेला, पायात दोरे बांधून कासरा बांधून लगेच त्याचं रूप चेंज. बावीस हजाराला घेतलेला खोंड तो होता. हे व्यापारी वर्गाने घेतलेले गाई खोंड आहेत. अजून बाजार भरतोय म्हटलं तरी चालेल. साडेसात वाजल्यात सकाळच्या, अजून बाजारात जनावर येत आहेत. हे गाडी भरून आणलेले खोंड आहेत. पाहू शकता हे खोंड आलेले आहेत गाडी भरून. किमती तुम्ही मालकांशी फोन करून प्रत्यक्ष किमती विचारू शकता, कारण प्रत्येक बाजारी कसं आहे आताच भरपूर प्रवास करून ते आलेले असतात. खोंड काढणे प्रत्येक जण किंमत विचारत असते, खोंड पळवून दावायचे असतात, त्याच्यामुळे ते किंमत सांगत नाहीत. तर तुम्ही प्रत्यक्ष फोन करून विचारू शकता, स्क्रीनशॉट काढून त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज करून पाहू शकता तुम्ही, तर त्यांना माहिती विचारू शकता. मालक नाव सांगा.
नवनाथ रामचंद्र लोखंडे,
हम्म गाव, तालुका सांगोला.
गिरडी, सांगोला.
Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठावीस बेचाळीस एकोणतीस.
किती खोंड आणले आज?
आज कोरडे एकोणीस.
आताच गाडी खाली केली ना?
हा,
ही खोंड कुठून भरली आज?
म्हैसूरवरून.
म्हैसूरवरून. तिथून स्थानिक बाजारातून घेता, घरोघरी जाऊन?
घरगुती.
घरोघरी जाऊन. पाहू शकता यांची प्रत्येक सोम रविवारी बाजारात त्यांची गाडी येते म्हैसूर बँगलोर भागातून. यांना व्हॉट्सअपवर मेसेज करा, हे डायरेक्ट तिथून पण तुम्हाला व्हॉट्सअपवर खोंडांचे फोटो पाठवतात डायरेक्ट तिथून पण. म्हैसूर बेंगलोर भागातून डायरेक्ट खोंडांचे फोटो पाठवतात. तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता त्यांच्या.
ज्यांना कोणाला हवे असतील ह्यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद मालक. पाहू शकता चंदू वगैरे घेरडे यांच्याकडे जो चंदू वगैरेंकडे वळ होता खाजा, त्याच्यानंतर तो लवंगी बालाजी कांबळे यांच्याकडे आता सध्याला आहे. तो सिद्धापूर लाईनच्या चनेगावच्या नायकांच्या वळूचा जो मुलगा आहे सिद्धापूर लाईनचा, त्याचा हा मुलगा आहे. सकाळी सव्वा सहा वाजता ह्यांनी खरेदी केलेला आहे. सर्वात सुंदर आखीव रेखीव मजबूत बांध्याचा आणि देखणा, जिथल्या तिथं मोठ्या मापाचा लांबार उभार सुंदर खोंड त्यांनी खरेदी केलेला आहे. खूप सुंदर देखणा आहे, पाहू शकता. चांगली खरेदी दिवसातील आणि चांगला सुंदर खोंड.